कर्जत खालापूरचे युवासेना अधिकारी संकेत सिंदकर यांनी म्हटले आहे की मी माझ्या गावातील नागरिकांना आयडलक इमाजिका या ठिकाणी पिकनिकसाठी नेले, तसंच शाळेचे विद्यार्थी व मी मा जरी इलेक्शनमध्ये हरलो असेल तरी मी माझ्या गावाचा विकास कसा होईल याकडे मी लक्ष देत आहे. मी हरलो तरी मी जागेवर स्थिर राहिलो, कुठल्याही प्रकारे मी गोंधळ केलं नाही. येत्या गणपती सण संपताच मी कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्रशेठ थोरवे यांना बोलवून भूमिपूजन करून कामाला गती व सुरुवात केली जाईल, असा त्यांनी आपल्या बोलताना त्यांच्याशी त्यांनी स संघर्ष रायगडशी बोलताना त्यांनी म्हटलं आहे. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष बोरतारणे यांनी. जय गणेशाय, जय नमाय नमः. आपण आता पोचलो आहोत संकेत सिंदकर यांच्या निवासस्थानी. गणरायाला साक्षी ठेवून आज आपण त्यांच्यासोबत जी चर्चासत्र आहे ती संघर्ष रायगड न्यूजसाठी आज फक्त बोलणार आहेत. त्यांच्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. ते गावाचा विकास कसं आहे याकडे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आज माझ्यासोबत आहेत या गावचे सुपुत्र, जे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर मानले जाणारे समर्थक संकेत सिंदकर. मी त्यांच्याशी आता काही प्रश्नांवरती खास बातचीत करण्यासाठी आज त्यांच्या निवासस्थानी पोचलेलो आहे. साहेब नमस्कार, आपलं संघर्ष रायगडमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
मला सांगा, आपण आपल्या ग्रामपंचायत निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये आपण काही मतांनीच या ठिकाणी पराभव आपल्याला सोसावा लागलं आणि तरीसुद्धा आपण गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील व्हा राहताय. काय हा विकास आपण करणार आहात आणि काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की अवघ्या काही मतांनी माझा ग्रामपंचायतीला पराभव नक्की झाला, तो पराभव मी स्वीकारला. परंतु आमच्या आधारस्तंभ माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे आमदार साहेब यांच्या माध्यमातून सतत समाजसेवा करत असताना मला एक ओढ होती, त्यामुळे मी इलेक्शनला उभा राहिलो. अवघ्या काही मतांनी माझा पराभव जरूर झाला, परंतु त्यातून खचून न जाता मी माझ्या ज्या प्रभागामध्ये मला जो विकास करायचा होता त्याच्यासाठी मी जिल्हा नियोजन अलिबाग यांच्यामार्फत व अली आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास निधीतून गावाच्या व्यायामशाळेसाठी त्याच्या दुरुस्तीसाठी अडीच लाखाचा निधी, तसंच अंगणवाडी दुरुस्तीसाठी काही निधी आणला आहे. तसंच जो आमच्या गावदेवीचं जे जननी पद्मावती देवी मंदिर आहे त्याच्या सभामंडपासाठी आपण एक आठ लाखाचा निधी मंजूर केला आहे. सदरचे दोन कामांचे प्रमा हे रेडी आहेत आणि येत्या या गणेश उत्सवानंतर आमदार साहेबांमार्फत त्याचं भूमिपूजन करून ते आपण सुरुवात करणार आहोत त्या कामाला.
ठीक. माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, भूमिपूजन केव्हा करणार आहात?
बोललो ना, दोन कामांच्या प्रमा आपल्याकडे रेडी आहेत. तसंच ग्रामपंचायतीमधून त्याच्या ग्रामसेवकाकडून ती परवानगी घेऊन त्याचं एस्टिमेट काढून आपलं जे मंदिराचं काम आहे सभामंडपाचं त्याचं एस्टिमेट देखील झालेलं आहे व गण जसंच गण गणेश उत्सव होईल तसं आपण त्याचं भूमिपूजन करणार आहोत.
धन्यवाद. आणि आपला तिसरा प्रश्न आहे असं, येणाऱ्या काही दिवसावरती आमदार म्हणजे विधिमंडळाचा जो इलेक्शन आहे, आमदारकीचं इलेक्शन आहे तो येऊन ठेपलेला आहे. आपण आता आमदारांसाठी आमदार साहेब महेंद्र थोरवे यांच्यासाठी कसं काय आपण निवडणुकीसाठी आपण सामोरे जाल आणि कसं त्यांना आपल्या ह्या इकडून विकास करत असताना किती मताने आपण या ठिकाणी त्यांना भर भर देऊन विजयी करण्याचा प्रयत्न कराल, काय सांगाल?
नक्कीच या येत्या दोन हजार चोवीसचे जे आमदारांची विधानसभा निवडणूक आहे त्यांनी अनेक विकास कामं या मतदारसंघामध्ये कर्जत खालापूरमध्ये आणलेली आहेत. जवळजवळ एक हजार करोडच्या वरती त्यांनी विकास निधी आणलेला आहे आणि मी एक छोटा कार्यकर्ता आहे. युवा सेनेच्या माध्यमातून शक्य होईल तेवढं आम्ही त्यांनी जी विकास कामं केलेत ती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि युवा सेनेमार्फत युवा सैनिकांची आमची टीम असेल, मग ते शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपतालुका अधिकारी असतील, तालुका अधिकारी असतील, विधानसभेचे पदाधिकारी असतील, यांना सगळ्यांना एकत्रित करून संघटित संघटित करून जे जे शिवसेना धनुष्यबाण विजयासाठी जे जे प्रयत्न आम्हा लहान मुलांकडून म्हणजे युवा सेनेकडून होतील तेवढे प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही आमदार साहेबांसाठी करू. मग ते प्रभात प्रचार फेरी असतील किंवा नियोजन करण्याच्या बाबतीत असतील, रॅली असतील, युवकांमार्फत जे जे शक्य होईल तेवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही आमदारांसाठी करू. आणि त्यांनी केलेली विकास कामं ही सोशल मीडियाच्या मार्फत किंवा त्यांनी जे स्थानिक रोजगारांसाठी जे रोजगार उपलब्ध करून मुलांना दिलेले आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही प्रो पोचण्याचा प्रयत्न जरूर करू आणि तसं आमचं ते काम चालूच आहे. आणि शंभर टक्के आमदारांना आम्ही जास्तीत जास्त प्रत्येक बूथ वाईज नियोजन करून लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तरी पण आत्तापर्यंत आपला जो जिल्हा परिषद वार्ड आहे, या जिल्हा परिषद वार्डमधून आमदार महेंद्र थोरवे साहेबांना किती हजाराचं लीड असेल आपल्याकडून?
विधानसभेमध्ये की आमच्या
विधानसभेच्या जो जिल्हा परिषद वार्ड आहे आपलं, जसं सावरोली विधानसभा आपल्याला इथे या ठिकाणी येतं, आपण युवा सैनिक या नात्याने आपण महेंद्र थोरवे या साहेबांना आमदार होण्यासाठी दोन हजार चोवीसचे नामदार आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांची कटआउट जे आहेत पूर्ण तालुका म्हणजे दोन्ही विधानसभा कर्जत खालापूरमध्ये या ठिकाणी झलकताना दिसत आहेत. प्रत्येक अ, शिवसैनिकाच्या तोंडामध्ये आहे पुन्हा एकदा फिरसे दुसरी बार आमदार महेंद्र थोरवे दोन हजार चोवीसचे आमदार असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपण आपली जी जिल्हा परिषद वार्ड आहे, सावरोली जिल्हा परिषद वार्ड आपल्याला यंत्र लागत असेल, यातून आपण किती मतांनी मताचं लीड जो आहे विजयाचा कौल घेण्यासाठी अ, आमदार महेंद्र थोरवे साहेबांना देणार?
नक्कीच लोकसभेला जो निकाल लागला, जवळजवळ विधानसभेमध्ये लोकसभेच्या निकालामध्ये आम्ही सतरा हजार मतांनी पिछाडीवरती आहोत. त्याचं त्याचा जो परिणाम झाला तो एक नेरेटिव्ह विरोधकांतर्फे सेट करण्यात आलेला की काही एक विशिष्ट समाजांनी त्या बाजूनी मतदान केलं. तसं विधानसभेला नाही होणार, कारण की आमदार साहेबांचं एक वैयक्तिक समाज निगडीत सोडून एक वैयक्तिक प्रत्येक घराघरामध्ये, गावागावामध्ये, प्रत्येक वस वाडी वस्तीमध्ये आमदार साहेबांचं काम आहे. त्यांचा एक वेगळा टच आहे की जेणेकरून ते वोटिंग तसं न होता विधानसभेला संपूर्ण चित्र हे वेगळं असणार आहे. आणि आमच्या पक्षामध्ये आता अनेक दिग्गज लोकांनी प्रवेश केलेले आहेत. पहिलेचे आमचे जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत किंवा पदाधिकारी आहेत ते मातब्बर आहेतच, परंतु विरोधकांमध्ये पण जे काय ज्येष्ठ नेते होते ते आता आमच्या बरोबर आलेले आहेत आणि त्यांची सर्वांची ताकद मिळून आम्ही जास्तीत जास्त लीड कर देण्याचा आमदार साहेबांना प्रयत्न करू.
धन्यवाद. अ, आत्ता या ठिकाणी माझ्यासोबत जोडले गेले होते अ, संकेत सिंदकर, या आहेत जी युवा सेना अधिकारी कर्जत खालापूर विधानसभेचे. अ, त्यासाठी त्यांनी आपल्या जो विभाग आहे या विभागातून सर्व अ, शिवसैनिकांना एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीने जो लीड आहे आमदार अ, नामदार म्हटले जाणारे आमचे लाडके आमदार कर्जत खालापूरचे भाग्यविधाते आमदार महेंद्र थोरवे यांना चांगल्या मताधिक्याने विजयाचा कौल जे आहे दोन हजार चोवीसचे आमदार म्हणून या विभागामधून निवडून देण्याचा प्रयत्नशील राहतील असं त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करताना त्यांनी सांगितलं. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, खालापूर, रायगड.